मध्ये नमस्ते. आज मी आहे ना सुकट बनवते आहे. तर इथे आहे ना गॅसवर तवा ठेवलेला आहे. इथे तव्यामध्ये आहे ना भाजून घ्यायचे. भाजून घेतल्यानंतर आहे ना इथे कुबड वगैरे वास काही येत नाही. तर पहिल्यांदा ही स्वच्छ साफ केलेली आहे, त्याच्यामध्ये काय माती वगैरे असेल ती काढून घेतलेली आहे. ती काढल्यानंतर आहे ना इथे तव्यावर छान अशी भाजून घ्यायची. इथे तव्यावर आहे ना अशी लोखंडी तव्यावर अशी पसरट भांड्यामध्ये घ्यायची आणि छान अशी भाजून घ्यायची गोल्डन कलरवर. जास्त पण जालायची नाही, जाळल्यानंतर आहे ना पूर्णपणे टेस्ट उतरणार. इथे अशी मी एक दोन मिनटं जरी भाजली ना तरी छान अशी भाजते. घरामध्ये खुशबू येईपर्यंत भाजायची. आता या सुकटीचा पण छान असा खुशबू सुटला आहे. तुम्ही हिला सुकट बोलता, जवला बोलता का सुकी मच्छी बोलता, काय बोलता ते कमेंट करा. इथे बघा छान अशी भाजलेली आहे. आता इथे आहे ना ही काढून घ्यायची आहे. इथे छान गोल्डन कलरवर झालेली आहे सुकट भाजून. आता आपण इथे काढायची. इथे पसरट भांडा घ्यायचा आणि छान अशी धुवून घ्यायची. कशी धुवायची ती सांगते तुम्हाला. भरपूर असं पाणी घ्यायचं, पूर्णपणे अशी चोलून चोलून घ्यायची, कारण याच्यात आहे ना माती असते, समुद्रातली आहे माती, मीठ वगैरे असतो, तर पूर्णपणे खारटपणा पण जातो. छान अशी चोलायची, जास्त पण चोलायची आणि काढताना अशी काढून घ्यायची, छान अशी निघते. अशी नाही निघाली तर आपली चहाची गाळणी असते किंवा ज्यूसची गाळणी ती घ्यायची, त्यांनी पण बऱ्यापैकी येते, पाण्यात काही जात नाही. आता इथे आहे ना मी पूर्णपणे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. इथे पहा स्वच्छ धुतलेली आहे. आता काय करायचं, वरून आहे ना मी अर्धा लिंबू घेतलाय, लिंबू छान असं पिलून घ्यायचं. मग काय होतं, उबरस वगैरे वास वगैरे येत नाही. इथे लिंबू पिळलेला आहे छान असा. इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आहे ना तेल टाकलेलं आहे, एक चमचा तेल टाकलेला आहे. तेल गरम झालं ना इथे का आपण लसूण टाकायची. तेल इथे गरम झालेलं आहे, तर इथे मी लसूण सोलून घेतलेली टाकायची. याच्यामध्ये छान गोल्डन झाली पाहिजे. इथे कढीपत्त्याची पानं टाका, फ्रेश कढीपत्त्याची खुशबू येतो इथे. इथे दोन ते तीन कांदा घेतलेले आहेत कट केलेला. इथे कांदा पण छान असा गोल्डन कलर करून घ्यायचा.
कांदा असा मऊसूत करायचा आणि गोल्डन कलर करून घ्यायचा. इथे कांदा बघा गोल्डन झालेला आहे. इथे टोमॅटो टाकायचं, दोन टोमॅटो घेतले तिथं. टोमॅटो इथे तेलावर परतून घ्यायचं, छान असं सॉफ्ट करायचं. इथे मीठ टाकते, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. इथे टोमॅटो सॉफ्ट झालेला आहे बघा, छान असं झालेला आहे. इथे काय करायचे आता, ही सुकी सुकट भाजून घेतलेली आहे ती त्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. तेलावर परतायची, तेलावर परतल्याने आहे ना छान असा खुशबू येतो आणि कुबट असा वास वगैरे काही येत नाही आणि खायला पण टेस्टी लागते. इथे तेलावर छान अशी भाजून घेतलेली आहे सुकटीला बघा, अशी परतून घ्यायची म्हणजे कुबट वास येत नाही आणि एक नंबर चविष्ट लागते. इथे मी मसाला टाकते, धना पावडर अर्धी चमचा, कलरची काश्मीरी लाल मिरची पावडर अर्धी चमचा, आगरी मसाला अर्धी चमचा, घरगुती मसाला आणि हल्दी पावडर. इथे तुमच्याकडं कस्तुरी मेथी असली तर ती टाका, खूप छान टेस्ट येते. इथे पूर्णपणे मसाला टाकलेला आहे आता छान असं. इथे मिरचीचा ठेचा बनवलेला, मिरची, अद्रक, लसूण दोन चमचा टाकलेला आहे. आपण छान असा मिक्स करून घ्यायचा. इथे कोथिंबीर टाकलेली आहे, ओलं खोबरं टाकलेलं आहे याच्यामध्ये नारळाचं, हा पण मसाला करून घेतलेला आहे. इथे मिक्स करायचं. इथे अद्रक आणि लसूण आहे, त्याची पेस्ट टाकायची. पूर्णपणे मिक्स करायचं. इथे पाणी टाकायचं, पाणी बॉईल करून घ्यायचं. बॉईल पाणी केलं ना का लवकर कोणतीही भाजी असली किंवा रस्सा असला तर लवकर कर येतो. इथे बघा पाणी टाकलेलं आहे. इथे मी कट केलेली दोन बटाटी छान अशी कट केलेली आणि पाण्यात ठेवलेली ती टाकून घ्यायची.
इथे आपण मीठ पहिल्यांदा टाकलेलं आहे. इथे अर्धा पेला मी पाणी टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्यावर पहा किती पाणी टाकायचं ते. इथे मिक्स करून घ्यायची. झाकण लावायचं आणि गॅस स्लो करायचा एक दहा मिनटं. दहा मिनटं झालेली आहे छान अशी बघा तरी पण आलेली आहे आणि इथे सुकट छान अशी शिजलेली आहे. इथे आपण आहे ना आता कोथिंबीर टाकायची. इथे कोथिंबीर टाकलेली आहे. पूर्णपणे सुकटीचा व्हिडिओ झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.